पठाण जवान चित्रपटानंतर शाहरुख खानच्या डंकी चित्रपटानेही जुने विक्रम मोडून नवे विक्रम रचलेत. डंकीनं जागतिक स्तरावर 200 कोटींच्या क्लबमध्ये प्रवेश केलाय. ॲनिमल चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर 850 कोटींचा टप्पा पार केलाय. अशातच चित्रपटाचे निर्माते भूषण कुमार यांनी धक्कादायक गौप्यस्फोट केलाय. बॉक्स ऑफिसवर दाखवलेले आकडे खरे नसून हा कॉर्पोरेट बुकिंगचा ट्रेंड सुरू आहे असं त्यांनी म्हटलंय. करण जोहरच्या कॉफी विथ करण या शोमध्ये ज्येष्ठ Bollywood अभिनेत्री शर्मिला टागोर यांनी हजेरी लावली होती. यावेळेस करण जोहरने शर्मिला टागोर यांच्यासोबत रॉकी और रानी की प्रेम कहानी या चित्रपटामध्ये काम करण्याची संधी हुकल्याची खंत व्यक्त केली. अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाच्या कार्यक्रमादरम्यान विनोदवीर भाऊ कदमनं सोलापूरमधील जुन्या आठवणींना उजाळा दिलाय. सोलापूरनं आपल्या मायेची ऊब दिली असं तो म्हणालाय. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून त्यांना आवडलेल्या आणि गाजलेल्या चित्रपटांची यादी शेअर केली आहे. Rustin, Leave the World Behind and American Steams या चित्रपटाचा यात सहभाग आहे.